जय शिवराय मित्रांनो, आज आपण ऊस लागवड चालू केली. पावसामुळे कापसाची काय अवस्था झाली तुम्हाला तर माहितीच आहे. ऑक्टोबर महिना संपला, दिवाळी संपली, पण पावसाळा काय संपला नाही. ऊस लावण्या अगोदर याच शेतामध्ये आम्ही कापूस लावला होता, पण कापसाचं पूर्ण नुकसान झाल्यामुळं आम्ही ऊस लावायचं ठरवलं आणि त्यासाठीच मग आम्ही दिवाळी झाल्यानंतर लगेच उभ्या कापसामध्ये रोटर करून घेतलं आणि त्यानंतर साडेचार फुटाची ट्रॅक्टरने सरी काढून घेतली. सरी काढली आणि दुसऱ्या दिवशी लगेच पाऊस आला. आता पाऊस आल्यामुळे एक गोष्ट चांगली झाली की मोटर लावून शेत भिजवायची गरज पडली नाही. मग पहिल्या दिवशी जेवढं बेणं आम्ही तयार केलं होतं तेवढं लावून घेतलं. आता पाऊस एवढा पडला होता, हे बघा पूर्ण पाय चिखलामध्ये जात होते. त्यामुळं पहिल्या दिवशी आहे तेवढं बेणं पूर्ण चिखलामध्ये दाबून घेतलं. कापसाच्या उत्पन्नामध्ये पूर्ण लॉस झाल्यामुळं आता ऊस लावायला परत आणखी मजुराला पैसे घालवण्यापेक्षा आम्ही घरच्या घरीच ऊस लावायचं ठरवलं. मग दुसऱ्या दिवशी आई, पप्पा आणि भाऊनी तिघांनी मिळून बेणं तयार केलं आणि मी पोत्यामध्ये भरून सरीमध्ये बेणं आतरून घेतलं. मागच्या वर्षी जेवढा आम्ही ऊस लावला होता त्याच्यामध्ये आम्ही चार फुटाची सरी काढून अर्धा ते एक फुटाचं अंतर आम्ही दोन कांड्यामध्ये ठेवलं होतं. यावेळेस आम्हाला अंतर जास्त ठेवायचं होतं, कारण की ऊसाचा फुटवा जास्त झाल्यामुळं पोसत नाही. त्यामुळं यावर्षी आम्ही साडेचार फुटाची सरी काढून दोन कांड्यामधलं अंतर एक ते दीड फुटाचं ठेवले. मित्रांनो, तुमच्याही पावसामुळे कापसाचं नुकसान झालंय का आणि तुम्ही पण ऊसउत्पादक शेतकरी आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.